आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत.
आदर्श चव्हाण.
चालू कुस्तीनंतर समर्था ठोंबरे रेड, ज्ञानेश्वरी पायगुरे ब्ल्यू तयार राहा कुस्तीगीर.
सन्माननीय संदीप राक्षे आपलंही सहर्ष स्वागत आहे. वरद दगडे निळी पट्टी तयार राहा.
एकेरी फळात.
सार्थक सूळ अंडर 14 41 kilo. Aadhaar card, original Aadhaar card घेऊन माईकशी संपर्क करायचा आहे. सार्थक सूळ 41 kilo under 14, original Aadhaar card घेऊन या आपण.
क्वार्टर फायनल नंतर सेमी फायनल. सेमी फायनलला जे पराभूत होतील ते तिसऱ्या क्रमांकासाठी लढणार, कारण तिसऱ्या क्रमांकाला एक भरघोस.
संपलेल्या कुस्तीमध्ये तांबडी गुलाबी विषयावर निळी पट्टी परिधान केलेले पैलवान यश चव्हाण बारामती विजयी.
हॅलो हॅलो, या ठिकाणी पैलवान संभाजी राक्षे आणि आदरणीय मारुती आडकर यांचं आगमन झालंय. त्यांना त्यांचं मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
चला पुढची कुस्ती. मयुरेश पतंगे चला तांबड्या पट्टीमध्ये
पैलवान भूषण पासलकर, राजेंद्र पाटे यांना विनंती करतो की आपण राजाभाऊ निंबाळकर यांचा सन्मान करायचा आहे स्मृतिचिन्ह देऊन.
आणि वरद दगडे निळ्या पट्टीमध्ये. एक फोन करा जरा. मयुरेश वरद सिनियर 65 किलो तयारी लागा.
भालचंद्र कुंभार तांबडी पट्टी विरुद्ध मयूर गारवटकर वेल्हा निळी पट्टी तयार राहा.
हॅलो, कृष्ण सुंदर गार्डनचे संचालक दादा गायकवाड यांच्या ठिकाणी आगमन झालंय.
सिनियर 65 किलो 70 किलो
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीने दादांचं मनपूर्वक स्वागत.
आखाडा क्रमांक 4 वर रिपोर्ट करा.
कुमार नंतर 86 किलो आणि त्यानंतर ओपन क्वार्टर फायनल.
8.
आणि उद्या आताही सेमी फायनल होऊ शकतात वेळेनुसार. 4 आखाडे नसते तर आणखी 2 दिवस वाढवावे लागले असते,
74 किलो वरिष्ठ गट,
पण कार्यकर्त्यांनी एका रात्री 2 आखाडे तयार केले.
74 किलो वरिष्ठ गट माती आखाडा क्रमांक 3 वर आता कुस्ती होणार आहे.
875 संख्या झाल्यावरती
अनिल कचरे इंदापूर लालपट्टी, चैतन्य साबळे खेड निळीपट्टी तयार होऊन आखाड्याजवळ यायचे.
दोन्हीकडचे 2 आखाडे निर्माण केले, त्यामुळं आटोक्यात स्पर्धा आली आपली.
74 किलो.
मैदान सोडून कोणीही जायचं नाही.
हॅलो, या ठिकाणी हिंद केसरी अभिजित कटके यांचे कोच हनुमंतराव गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान आदरणीय पुनीत दादा बालन यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. हिंद केसरी अभिजित कटके यांचे कोच हनुमंतराव गायकवाड यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या मधल्या भागात यायचं आहे. आदरणीय पुनीत दादांना मी विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
सुशील होनमाने पैलवान, नानासाहेब मोहोळ केसरीचे मानकरी सुशील होनमाने आपले स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद विजयी.
अनेक दिग्गज रती महारथी
त्याचबरोबर आदरणीय दादा गायकवाड यांचा देखील सत्कार आनंदजी पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मुख्यमंत्री साहेबांना पैलवानांना पहा, रती महारथी कुस्ती क्षेत्रातले
74 किलो वरिष्ठ गट माती आखाडा क्रमांक 3
असे रती महारथी उपस्थित होत आहेत. अनंत केर मारुती अण्णा आडकर 1972, रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामाने दोघं महाराष्ट्राचे दोन महान मल्ल, मिनीच ऑलिम्पिक भारताचं प्रतिनिधित्व.
अनिल चैतन्य साबळे खेड, निखिल कदम पुणे शहर लालपट्टी, निलेश शिवतारे हवेली आखाडा क्रमांक 3 जवळ यायचंय.
यांच्या समेत आलेले संभाजी राक्षे नॅशनल आणि महाराष्ट्राला सलग नंबर सुवर्ण पदकाची कामगिरी करणारे संभाजी राक्षे.
चला ताबडतोब.
एका एका पैलवानांचा इतिहास नव्या पुढे पुढे नव्या पैलवानांच्या पुढे आदर्श आहे. त्यांचे कष्ट आणि त्यांचा त्याग खरोखर घेण्यासारखे काहीतरी आहे या नामवंत पैलवानांच्या पुढे. बघा पैलवान इंजुरी झाली असेल, कारण हातापायाला लागणं हे पैलवानकीला हे होत असतं, त्यातूनही सांभाळायचं असतं. दुखापत होता कामा नये, सांभाळलं पाहिजे म्हणून, कारण हा मर्दानी खेळ आहे, मनगटाला मनगट फिरवावं लागतं.
शरीर संपत्ती हे कष्टाचं शरीर, हे मेहनतीचं शरीर आणि त्याला दुखापत जर खेळताना झालं तर बरंच पैलवानाचं नुकसान होतं, खेळ थांबतो. म्हणून सांभाळून आणि पैलवान जखमी संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीनिवास पाथरूड हे पैलवान.